श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला एका लग्नाला जायचं आहे आणि लग्नाला जाण्यासाठी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने मेकअप कसा करायचा आणि कसं रेडी व्हायचं ते आज आपण पाहूया. त्यासाठी मी सुरुवातीला फेस वॉश करून घेतला आहे. त्यानंतर माझ्याकडे ओरिफ्लेमचं ही वेरीमीची फाउंडेशन क्रीम आहे ती आणि त्यामध्ये थोडंसं मॉइश्चरायझर मिक्स करून आपल्याला हे फेसवरती व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं आहे. मॉइश्चरायझर टाकल्यामुळे व्यवस्थित असं फाउंडेशन आहे ते अप्लाय होतं, ब्लेंड होतं. ही जी वेरीमीची ओरिफ्लेमची क्रीम आहे ही मी खूप सर्च करते, ऑनलाईनसुद्धा सर्च केली पण मला मिळत नाही आहे. कोणी जर ओरिफ्लेमचं प्रोडक्ट सेल करत असेल तर प्लीज मला सांगा, मी नक्कीच विकत घेईन. मी ही सेम ओरिफ्लेमची क्रीम ऑनलाईन मागवली होती अमेझॉनवरून, पण जो ग्लोनेस किंवा जे टेक्चर यायला पाहिजे ना ह्या क्रीमने येतं ते येत नाही. तर प्लीज जर कोणी सेल करत असेल तर मला सांगा, मी नक्कीच घेईन. आपलं फाउंडेशन अप्लाय करून झालं आहे. आता आपण ब्रशच्या साहाय्याने कॉम्पॅक्ट अप्लाय करून घेऊया. कॉम्पॅक्ट लावून झालेलं आहे आपलं. आता हे मेकअप टचअप माझ्याकडे क्रीम किंवा पावडर बेस आहे ते सुद्धा आपण अप्लाय करून घेऊया आणि खूप छान आहे, व्यवस्थित असा मेकअप सेट होतो. ह्यामुळे आपलं ऑलमोस्ट मेकअप झालेला आहे. आता आपण आय मेकअप करून घेऊया. तर माझ्या साडीचा जो कलर आहे येल्लो तो आणि थोडासा पिंकिश कलर असं मी दोन आय शॅडो मिक्स करून आय मेकअप करणार आहे आणि आपला आय मेकअपसुद्धा झालेला आहे. आय मेकअप नक्की करा, कारण आय मेकअपमुळे ना खूप छान वाटतं. त्यानंतर आपण आयब्रो पेन्सिल अप्लाय केली आहे. आता माझ्याकडे झुडिओमधून घेतलेलं हे काजळ आहे, खूप छान आहे, इतकं डार्क आणि इतकं मस्त आहे ना की स्मूथली ब्लेंड होतं. तर आता आपण काजळ अप्लाय करून घेऊया. आय मेकअप आपला कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लायनरसुद्धा लावू शकता. माझे डोळे थोडे मोठे आहेत त्यामुळे मी नाही लावले आहे. त्यानंतर थोडीशी डार्किश शेडमध्ये मी पिंक कलरचे लिपस्टिक लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर मस्करा लावला आहे. आपला मेकअप पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आता आपण साडी ड्रॅप करून घेऊया आणि बघा मस्त असा आपला मेकअप आणि साडी झालेली आहे. घरी केलेला साध्या सोप्या पद्धतीने मेकअप तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही लग्नाला पोहोचलो आणि बघा welcome ड्रिंकने सुरुवात झाली.
मस्त वाटते. बाहेर इतकी गरमी आहे ना, त्याच्यामध्ये ह्या वॉटरमेलन ज्यूस प्यायला खूप छान वाटतं.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.